बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेच्या कवठळ येथील बाप्पुसाहेब देशमुख तथा पुष्पाताई देशमुख विद्यालयाचं स्नेहसंमेलन आज थाटात संपन्न झालं. यावेळी बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख, त्यांच्या मातोश्री पुष्पाताई देशमुख आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रित अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज दीप प्रज्वलन करून या सांस्कृतिक कार्यक्रमाचा उत्साह द्विगुणित करण्याचं काम आणि उद्घाटन या निमित्तानं झालं. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रतिष्ठित नागरिक परिसरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील विविध मान्यवर यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि सहाय्यक अध्यापक यांनी मान्यवरांचा यथोचित सत्कार केला.
बोपडे सर करतील.
च्या वार्षिक स्नेह संमेलनाचे अध्यक्ष मान्य राजेश्वररावजी देशमुख, शाळा समितीचे अध्यक्ष, विद्यार्थी यांची त्रिवेणी संगमातून ज्ञान वृद्धिंगत होऊन तुमच्यामधील उत्साह वाढून तुमच्यामधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यातून स्नेह निर्माण व्हावा म्हणून आनंदाचा उत्सव म्हणजे स्नेहसंमेलन. एवढेच नव्हे तर या निमित्ताने संस्था, पालक, हितचिंतक, शिक्षक व तुम्ही या सर्वांचा स्नेहभाव वाढावा, आपुलकीचे नाते वृद्धिंगत होऊन यामुळे विविध कलागुणांचा स्नेह संमेलनादरम्यान नृत्य, अभिनय, चित्रकला, कला व अशीच आपुलकी व जाणीव ठेवा व प्रत्येकाच्या आवडीनुसार काम मिळेल की नाही संयम.
शाळा समितीने आयोजित केलेल्या विविध स्पर्धामध्ये सहभागी झालेल्या चिमुकल्यांसह विद्यालयीन विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळेस मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि ढाल देऊन करण्यात आला. सांगतो तुम्हाला पालकांना, त्यासाठी म्हणून मी खऱ्या अर्थानं उभा आहे बापू, की तुम्ही दिवसाच्या किंवा वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस जरी मंदिरात जात असले तरी कमीत कमी वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसापैकी तीस दिवस ज्या शाळेत तुमचं लेकरू शिकते त्या शाळेत येऊन पहा. माझ्या विद्यार्थ्यांचा शिक्षक कोण, त्या शाळेचे मुख्याध्यापक कोण, ते कोण, कुठले, काय, कसं. कारण बऱ्याच शिक्षकांना विद्यार्थ्याच्या पालकांची ओळख नाही आणि ती पालकांची ओळख जेव्हा तुमची जेव्हा तुम्ही वर्गात येता आणि सांगता की माझा मुलगा तिसऱ्या वर्गात आहे, चौथ्या वर्गात आहे, आणि त्या वर्गात जाऊन तुम्ही जेव्हा त्या शिक्षकाशी भेटता तेव्हा त्या शिक्षकांना असं वाटतं की निश्चितच पालकांचं माझ्यावर लक्ष आहे. म्हणून वर्षातल्या काही दिवसामध्ये मंदिरात गेल्यापेक्षा ज्या विद्या विद्यालयामध्ये माझा मुलगा शिकतो, मुलगी शिकते, त्या विद्यामंदिरामध्ये येण्याचं काम आगामी काळामध्ये आमच्या माता भगिनींनी करावं, जेणेकरून तुमचा एक इम्पॅक्ट हा शिक्षकांवर, शिक्षक मंडळीवर, संस्था चालकांवर राहील आणि आपण जे काही देतोय करतोय हे चांगलं आहे अशा पद्धतीची भावना त्यांची होईल आणि तुमच्यामुळे हा एक संपर्क पालकांचा सातत्यानं राहील. मला खात्री आहे की या संस्थेमध्ये ह्या सर्व उपक्रम अगदी शांत चांगल्या पद्धतीने होतात. पालकांचा हा एवढा मोठा ओढा साधी बाब नाही. बऱ्याच ठिकाणी ज्या कार्यक्रमाला आम्ही जातो, शूटिंग करायला जात असेल, काही बोलाय ठिकाणी बोलायचं म्हणून पत्रकार म्हणून बोलायचं असेल, तर त्या ठिकाणी असं प्रेम, अशी आपुलकी, एवढा ओढा आणि अशी एक सांस्कृतिक जत्रा मला तरी कोणी दिसली नाही. कारण
संत गजानन महाराज, संत गोविंद महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आधुनिक शिक्षणाचे ज जनक महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या सर्व मा महान व्यक्तींना विनम्र अभिवादन करून आजच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या बाप्पुसाहेब देशमुख तसेच पुष्पाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय व यशवंत न्यू इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष सन्मान्य वामनरावजी देशमुख, आमच्या मातोश्री सन्मान्य पुष्पाताई देशमुख, वरवट बकालच्या उपसरपंच सौ रोंदळेताई, तसेच आपल्या गावाचे प्रथम नागरिक उपसरपंच सन्माननीय जितेंद्र भाऊ, ग आपले केंद्रप्रमुख सन्माननीय गजाननजी वानखडे साहेब, तसेच भीमरावजी इंगळे साहेब, प्राचार्य खारोळ सर, दीपकजी पौरकर साहेब, देवमनजी वाघ साहेब, वैभवजी भामद्रे, शेख समीर, प्रवीणजी भिसे साहेब, संजूभाऊ वाघ, प्रल्हादभाऊ दातार, सुरेश सुरेराव बाप्पू, तसेच आमच्या काकूसाहेब कार्यक्रम आमचे भाषणं ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले नाही. विद्यार्थ्यांनी आपल्याला टाळ्या वाजून पहिल्यांदाच सांगितलं, आमचं गुणगौरव करण्यासाठी तुम्ही आलेले आहेत आणि तुम्ही ते पाहावे आणि आम आमचं कौतुक करावं, एवढंच काम जितू भाऊ आपल्याला सांगितलेलं आहे. निश्चितच हजार दाणे बनवतो आणि लाख लोकांना पोचतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मी छोटीशी गोष्ट सांगतो, ज्या प्रकारे राजहंस असतो, राजहंस नावाचा पक्षी माहित आहे ना तुम्हाला? राजहंस काय करतो, त्याला दूध आणि पाणी एकत्र करून दिलं तर तो फक्त काय पितो, काय पितो राजहंस सांगू शकता का तुम्ही? राजहंस फक्त त्याच्यामधलं दुधातलं पाणी न पिता फक्त दूध पितो आणि पाणी हे तसेच राहू देतो. म्हणून आजच्या आधुनिक जगामध्ये, जीवनामध्ये तुम्ही सर्वांनी राजहंस बनावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. या ठिकाणचं ज्ञान आत्मसात करून इथलं ज्ञान घेऊन वाईट जे असेल ते इथेच सोडून आपण पुढे जायचं आहे. आपल्या पालकांचं, पाल्यांचं भविष्य, पालकांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ही जबाबदारी पाल्य म्हणून तुमच्याकडे आलेली आहे. आणि या शाळेमध्ये अनेक चांगले गुण असणारे विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी नोकरीवर लागलेले आहेत. वानखडे सरांनी सांगितलेलं आहे, नंबर घेताना अनेक कसोशीनं प्रयत्न आपण या ठिकाणी केलेले आहेत. त्या प्रयत्नामध्ये इथला प्रत्येक विद्यार्थी सर या ठिकाणी सहभागी झालेला होता आणि त्यातला पालकही घरून हा प्रोजेक्ट तयार करून आणा म्हटलं की त्वरित करून आणून त्यांना सहकार्य करत होता. निश्चितच सर्वांचा मी आभारी आहे. वेळ झालेला आहे, त्यामुळे तुमचा वेळ न घेता मान्यवरांना विनंती करतो की हे व्यासपीठ आपण ज्यांच्यासाठी उपस्थित के उपलब्ध केलेलं आहे त्यांना ते आपण मोकळं करून द्यावं व त्यांचं गुणगौरव आपण बाजूला बसून पाहावा ही अपेक्षा करतो आणि माझे माझे लांबलेले दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जे शाळेच्या शिक्षकांनी केलं होतं, त्याचं गुण प्रदर्शन विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवर, पालक आणि गावकऱ्यांसमोर केलं. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Kavathal, Sangrampur.